आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
मळणगाव तालुका कवठेमहांकाळ जिल्हा सांगली येथे थोर स्वातंत्र्य सेनानी बाळकृष्ण ज्ञानोबा बुकटे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने वृद्धाश्रमाचे उद्घाटन व परमपूज्य महात्मा गांधी यांच्या अस्थिकलशाचे पूजन व पुष्पांजली कार्यक्रम संपन्न. मळणगाव तालुका कवठेमहांकाळ जिल्हा सांगली येथील नंदकुमार बुकटे यांनी थोर स्वातंत्र्य सेनानी बाळकृष्ण ज्ञानोबा बुकटे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने बाळकृष्ण वृद्धाश्रमाचे उद्घाटन मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी परमपूज्य महात्मा गांधी यांच्या अस्थिकलशाचे पूजन व पुष्पांजली अर्पण या ठिकाणी संपन्न झाले. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी आमदार मोहनराव कदम, जयसिंग शेंडगे, प्राध्यापक डॉक्टर संजय थोरात, युवा नेते हर्षवर्धन पाटील, राजाराम तात्या पाटील, संस्थेचे अध्यक्ष नंदकुमार बुकटे, सचिव दादासाहेब बुकटे, विश्वस्त राजाराम बुकटे, मळणगावच्या लोकनियुक्त सरपंच सौ सुरेखा जाधव आदीसह प्रमुख उपस्थित होते. यावेळी प्रस्ताविक प्राध्यापक बी जी भोसले सर यांनी केले तर स्वागत नंदकुमार बुकटे यांनी केले. मळणगाव येथील बाळकृष्ण वृद्धाश्रमाच्या उद्घाटन समारंभाप्रसंगी महात्मा गांधी यांच्या पुण्यस्मरणार्थ दिनानिमित्त एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालच्या अस्थिकलशाचे पूजन व पुष्पांजली मान्यवरांच्याकडून वाहण्यात आली. यावेळेस प्राध्यापक बी जी भोसले, सौ सरिता शिंदे, संपतराव चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी श्रीमती सजाबाई रघुनाथ शिंदे सरकार हायस्कूलच्या व मळणगाव येथील प्राथमिक शाळेतील मुलांना मुलांनी घेण्यात आलेल्या विविध उपक्रमशील स्पर्धेत प्रावीण्य प्राप्त मुलांना पारितोषिक देण्यात आले. यावेळी अविराज शिंदे, अजितराव शिंदे, राहुल बुकटे, अल्लाबक्ष मुल्ला, संजय चव्हाण, विश्वनाथ पाटील, बाळासाहेब पाटील, हायस्कूलचे मुख्याध्यापक S R Jadhav, D A Patil, Manik Jadhav यांच्यासह शाळेतील शिक्षक Shinde sir, Jadhav sir, Thombare sir, Vasavi sir आदी प्रमुख उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोहर पवार यांनी केले. आभार संजय चव्हाण यांनी मानले. यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी सांगली जिल्ह्यातील अनेक मान्यवर थोर व्यक्ती यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एवढं त्यांचं ते प्रेम होतं राष्ट्रावर, देशावर. त्यांच्या नावावर एक जमीन होती पाच एकर इथं, ती त्यांनी त्यांच्याच नावाचं स्टा-, ट्रस्ट स्थापन करून ती जमीन त्याला बहाल केली. आणि मला म्हणले एवढ्या मी मूर्ती आणली, त्या मूर्तीची प्रतिष्ठापना माझ्या हातनं काय झाली नाही. एकवीस मूर्ती आणल्या त्यांनी, पण प्रतिष्ठापना त्यांच्या नाही, पुढं कोण चालवणार, तू जरा बघतोस का, बघ कर म्हणून माझ्याकडे दिलं, माझ्या सोप-, सो-, सोपवलं माझ्याकडं. मग मी माझ्या परीनं जेवढं करता येईल तेवढं मी ज-, क-, करत आलो. आणि आज, आज सह कार्यक्रमासाठी आलेले प्रमुख पाहुणे मोहन काका आता त्यांनी आले, बाकी सगळे व्यासपीठ जयसिंग तात्या, तात्या साहेब, बरेचसे लोक आले. तरी तर मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि मी थांबतो.
महात्मा गांधी हा शब्द कानावर पडताच आपल्याला आठवतो तो म्हणजे डोळ्यावरचा चष्मा, अंगावरचे पांढरे वस्त्र आणि हातातली काठी. महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर दोन त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी झाला. त्यांच्या या जीवनातील एक प्रेरणादायी कथा मी तुम्हाला सांगू इच्छिते. एकदा महात्मा गांधी आगगाडीतून प्रवास करत असताना त्याच डब्यामध्ये त्याच आगगाडीत बसलेला त्यांच्या शेजारी बसलेला एक माणूस दोन बाकांमध्ये पचकन थुंकला. हे महात्मा गांधीजींनी पाहिल्यावर हे महात्मा गांधीजींनी पाहिल्यावर त्यांनी त्या माणसाकडे एक कटाक्ष टाकला व त्यांनी एक कागदाचा कपडा घेऊन त्या माणसाने थुंकलेली जागा त्यांनी स्वच्छ केली. महात्मा त्या माणसा त्या माणसावर याचा काहीच परिणाम झाला नाही. उलट तो माणूस महात्मा गांधीजींकडे रागाने बघत होता. थोड्या वेळानंतर तो पुन्हा थुंकला. महात्मा गांधीजींनी पुन्हा ती जागा स्वच्छ केली. महात्मा गांधीजींचे अनुयायी आणि आगगाडीतील लोकांनी त्या माणसाला खूप समजावले, परंतु पडत्या घडावर पाणी तो माणूस पुन्हा पुन्हा थुंकत होता आणि महात्मा गांधी पुन्हा पुन्हा ती जागा स्वच्छ करत होते. याचा पारा त्या माणसावर आणखीन चढत होता. शेवटी तो माणूस थुंकून थुंकून थकला आणि त्या आणि त्या माणसाने महात्मा गांधीजींची माफी मागितली व त्याने महात्मा गांधीजींनी विचारले, मी पुन्हा पुन्हा थुंकत होतो आणि तुम्ही ती जागा पुन्हा पुन्हा स्वच्छ करत होता असं का? यावर महात्मा गांधी हसले आणि म्हणाले, तू तुझं काम करत होतास आणि मी माझं काम करत होतो. आपण काय काम करतो यापेक्षा आपण ते काम कसं करतो हे महत्वाचं आहे. महात्मा गांधी कोणताही विचार न करता, लोक मला काय म्हणतील याचा विचार न करता ते त्या माणसाने थुंकलेली जागा ते स्वच्छ करत होते. म्हणून तर असं म्हणतात, तू है भारत की गौरव गाथा, तू भारत का है अभिमान, बन भारत का भाग्य विधाता, बना स्वतंत्रता की पहचान, बना स्वतंत्रता की पहचान. एकेकाळी महात्मा गांधीजींच्या मध्ये असा एक क्षण आला होता की त्यांचे थोरले बंधू कर्जबाजारी झाले होते. त्यांच्या थोरल्या भावाला कर्जातून सोडवण्यासाठी त्यांनी आपल्या हातातील सोन्याचं कडं विकलं. हे ही घटना घरात कळाल्यावर त्यांचे आई वडील त्यांना मारतील, त्यांचे आई वडील त्यांना शिक्षा करतील म्हणून त्यांनी घरात गहाळ झाल्याचं सांगितलं. पण त्यांचंच मन त्यांना कुठेतरी खात होतं, पण त्यांनाच कुठेतरी अस्वस्थ वाटत होतं. त्यांना असं वाटत होतं की आपण खोटं बोलायला नको होतं, म्हणून त्यांनी घडलेली सर्व घटना एका कागदावर लिहून त्यांच्या वडिलांना दिली. व महात्मा गांधीजींना असं वाटत होतं की त्यांचे वडील त्यांना शिक्षा करतील, त्यांचे वडील त्यांना शिक्षा करतील, पण असं काहीच झालं नाही. ते पत्र वाचताच त्यांच्या वडिलांच्या डोळ्यातून घळघळ पाणी आलं. ही गोष्ट पाहून महात्मा गांधीजींना खूप वाईट वाटले व त्यांना याची जाणीव झाली की प्रेम हे अहिंसेपेक्षा जास्त प्रभावशाली आहे. प्रेम हे अहिंसेपेक्षा जास्त प्रभावशाली आहे. सच्चाई की राहों पर चलकर ज्ञान का दीप जलाया था, सत्य और अहिंसा का मार्ग अपनाकर देश को आजाद कराया था, देश को आजाद कराया था. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते.
महात्मा गांधी हा शब्द कानावर पडता सर्वप्रथम आपल्याला आठवते म्हणजे डोळ्यावरील चष्मा, हातातील काठी आणि अंगावरील पांढरे शुभ्र वस्त्रे. महात्मा गांधी राष्ट्र महात्मा गांधी यांना राष्ट्रपिता आणि महात्मा या दोन पदव्या प्राप्त झाल्या होत्या. लोक त्यांचे नाव मोहनदास करमचंद गांधी व वडिलांचे नाव करमचंद गांधी व आईचे नाव पुतळीबाई असे होते. त्यांचे त्यांचे त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी पोरबंदर येथे झाला. तर त्यांचे त्यांचे प्राथमिक शिक्षण पोरबंदर येथेच पूर्ण झाले, तर त्यांचे माध्यमिक शिक्षण राजकोटला पूर्ण झाले आणि त्यांचे वकिलीचे शिक्षण इंग्लंडला पूर्ण केले. त्या काळी इंग्रजांची भारतावर सत्ता होती. इंग्रज भारतीयांवर अन्याय करत, अत्याचार करत, भारतातील माल दुसऱ्या देशात नेऊन विकत असत. याच माला याच इंग्रजांच्यावर संक या इंग्रजांना या इंग्रजांच्या विरुद्ध लढण्याचे गांधीजींनी ठरवले. त्यांनी संकल्प केला की इंग्रजांना मुळातून उखडून टाकू. त्यासाठी त्यांनी असहकार आंदोलने, सविनय सविनय कायदेबंद, भारत छोडो अशा घोषणा दिल्या. अशा अनेक घोषणा दिल्या आणि त्यांनी भारतातून इंग्रजांना पळवून लावले. अखेर अनेक तरुणांच्या बलिदानानंतर अनेक तरुणांच्या बलिदानानंतर आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. या स्वातंत्र्यांच्या या स्वतंत्र भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात गांधीजींचा मोठा वाटा आहे. याच गांधीजींची साधी राहणी व उच्च विचारशैली शिक्षण होते. गांधीजींनी त्यांच्या जीवनात सर्व काही भारतासाठीच केले. गांधीजी असे एक थोर व्यक्ती होते ज्यांनी शांततेच्या मार्गाने शांततेच्या मार्गाने भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले. अखेर तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी गांधीजींची प्राणज्योत मावळली व गांधीजींनी अखेरचा श्वास घेतला. या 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 स्वातंत्र्य सेवकाला माझे कोटी कोटी प्रणाम, माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.
आज तीस जानेवारी दोन हजार पंचवीस मळणगाव हे एक प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं महाराष्ट्रभर. त्याचा इतिहास मी काही सांगत बसत नाही, पण आज ज्या कार्यक्रमासाठी आपण मळणगाव नगरीमध्ये प्रति पंढरपूरमध्ये आपण उपस्थित राहिलेला आहात, पुनश्च एक वेळ सर्वांचे मनस्वी स्वागत. आज तीस जानेवारी हा महात्मा राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा पुण्यस्मरणाचा दिन. देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी, अहिंसेच्या मार्गाने स्वातंत्र्य मिळवण्यासाठी महात्मा गांधींनी सत्याचे प्रयोग राबवले, अहिंसा सांगितली. आजचे व्याख्याते आदरणीय डॉक्टर संजय थोरात सर यांनी आणि आमच्या गावचे प्राध्यापक बी जी भोसले सर यांनी बरंचसं सांगितलेलं आहे.
पुढं कोण बोलणार आहे?
तरी पण आजच्या दिवसाचं महत्व, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी आफ्रिकेच्या जंगलामध्ये अनेक प्रयोग केले.
फोनवर बोलले.
त्यांचे माझे सत्याचे प्रयोग सर या पुस्तकामध्ये त्यांनी अनेक उदाहरणं दिलेली आहेत. देशाला स्वातंत्र्य मिळवत असताना ते अहिंसेच्या मार्गाने कसं मिळेल हे जगातलं एक महत्वाचं उदाहरण आहे.
आता कोण बोलतोय? आता कोण बोलणार आहे? कसं
आणि अशा या राष्ट्रपिता थोर महात्मा गांधी यांचं एकोणीसशे अठ्ठेचाळीसला देश स्वतंत्र झाल्यानंतर काही तुम्ही कोणी मगाशी सांगितल्याप्रमाणे थोर आमच्या प्राध्यापकांनी कोणी वध म्हणलं, कोणी निधन म्हणलं, काही असो, पण या भारत भूमीसाठी, या देशासाठी, आपला तिरंगा फडकवण्यासाठी, आपल्याला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्यांनी खूप मोठा प्रयत्न केलेला आहे.
सुहास चव्हाण आहेत का ते स्टेजवर आहेत? मळणगाव बरोबर. वाले बोलते काय? सोसायटी चेअरमॅन
महात्मा गांधींना महात्मा ज्यावेळेला असं लोक म्हणू लागले त्यावेळेला महात्मा गांधी म्हणायचे, I am not Mahatma, I am Alpatma. He is very great because the great peoples are always not follow their favouritions.
ladies कोण बोलते? नाही
I am Alpatma म्हणजे मी मोठा महात्मा नाही, मी एक साधा अल्पात्मा आहे असं ते म्हणायचे. आणि अशा या आत्मा महात्मा पिता राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे ज्यावेळेला एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली निधन झालं म्हणा, अंत झाला, त्यावेळेला संपूर्ण देशभर त्यांच्या अस्थि कलशाचं संपूर्ण देशभर अस्थि कलश देण्यात आले. त्या काळात काँग्रेस सेवादल आणि थोर स्वातंत्र्य सेनानी प्रत्येक जिल्ह्यात जे होते त्या एक स्वातंत्र्य सेनानी जी होती प्रत्येक जिल्ह्यातली संघटना, त्या संघटनेकडे एक अस्थि कलश आणि जिल्हा काँग्रेस सेवा दलाकडे एक असे दोन अस्थि कलश देण्यात आले.
हर्षवर्धन बोलत नाहीत. राजू तात्या पाटील येस.
जेव्हा एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली आमच्या गावचे थोर स्वातंत्र्य सेनानी बाळकृष्ण भोगटे शिंदे बुकटे असं म्हटलं जायचं. आमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा थोर स्वातंत्र्य सेनांची फार मोठी एक शृंखला आहे. क्रांतिसिंह नाना पाटील आहेत, वसंतदादा पाटील आहेत, धुळबुळ आहेत, नवले साहेब आहेत, जिडे बापूलाड आहेत, नागनाथ अण्णा नायकवडी आहेत, कोल्हापूरचे रत्नाप्पा कुंभार, आज त्यांच्या सुद्धा कन्येंना डॉक्टर रजनीताई मगदूम यांना आम्ही निमंत्रित केलेलं होतं, परंतु वय झालेलं आहे, काही अडचणीमुळे त्या येऊ शकले नाही. आणि जेव्हा संपूर्ण भारतातल्या प्रत्येक जिल्ह्यासाठी महात्मा गांधीजींच्या अस्थिकलशाचं पूजन करण्यासाठी एक थोर स्वातंत्र्य सेनानी यांच्याकडे जे कलश देण्यात आलेला आहे, योगायोग असा बाळकृष्ण बुकटे यांनी संपूर्ण आयुष्यभर निस्वार्थपणे त्याग केलेला होता. आपल्या कुटुंबाकडे कधी त्यांनी लक्ष दिलं नाही. हे संपूर्ण विश्व हेच माझी घर याप्रमाणे त्यांना असणारी भावंड, त्यांची मुलं हेच माझं कुटुंब असं त्यांनी पाहिलं. आणि त्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये जो अस्थि कलश होता, कोणत्याही गावाला गेलं तर तो आपला कष्टी अस्थि कलश आपल्या त्या दप्तरामध्ये ठेवायचे. त्या गोष्टी त्या काळात आम्ही लहान होतो, आम्हाला देखील माहीत नाही. बऱ्याच काळानंतर त्यांचं वय झालं, काँग्रेस सेवा दलानं तो अस्थि कलशाचं काय केलं आम्हाला माहीत नाही. त्या सांगलीच्या अमराईच्या याच्यामध्ये स्टेडियममध्ये एक ऑफिस होतं, बऱ्याचशा मळणगावच्या लोकांना माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे. आणि त्या ठिकाणी काका नेहमी त्या पिशवीमध्ये असं अस्थिकलश घेऊन गावोगाव फिरायचे. आणि जेव्हा त्यांचं वय झालं त्यावेळेला त्यांचे पुतणे नंदकुमार बुकटे यांनी त्यांना सांगितलं की माझ्याकडे अशा ह्या गोष्टीमुळे एक महात्मा गांधींचा अस्थि कलश आहे, आता त्यांच्यानंतर काय करायचं? तर त्यांनी काय केलं, बाळकाकांची जी एक समाधीस्थळ आता इथं आपण आहे ते बांधल्यानंतर त्या अस्थि कलशाचं त्या समाधीस्थळाजवळच जतन केलं. पण या गोष्टीची मळणगाव किंवा पंचक्रोशीतील लोकांना अजिबात तळूभर ही कल्पना नव्हती. हळूहळू आमचे प्राध्यापक भोसले सर, आमचे गुरुवर्य प्राचार्य, यांनी दोन वर्षापासून आम्हाला म्हणले की चव्हाण, आपल्या गावामध्ये महात्मा गांधीचा एक अस्थि कलश आहे, आपल्याला हायस्कूलची मुलं घेऊन आणि गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, पंचक्रोशीतील नागरिक मान्यवर घेऊन त्याचं अस्थि कलशाचं पूजन करा करावायचे आहे. भोसले सरांच्या मान्यतेनुसार आज दोन हजार पंचवीसला या अस्थि कलशाचं पुनश्च प्रतिष्ठापना या बुकटे काकांच्या समाधीजवळ करणं हा आज त्यांच्या पुण्यतिथी दिनाचा दिनाचा योगायोग साधून आम्ही मळणगावचे सर्व नागरिक आणि त्या ट्रस्टचे अध्यक्ष, त्यांचे कुटुंबीय, त्यांचे मित्र, त्यांचे पाहुणे या सर्वांनी आम्ही आज या अस्थि कलशाचं पूजन करण्याचं ठरवलं. आता मोहनदादा शेठ नाही, ज्यावेळेला आम्ही त्यांच्याकडे गेलो सांगलीमध्ये त्यांचं वय एकोणनव्वद आहे. आम्ही पत्र दिलं माहितीचं अगोदर, काय करायचं कसं करायचं कुठल्याही प्रकारची कल्पना नाही. आणि आता धावपळीच्या युगामध्ये चार पाच लोक येऊन एखाद्या कामाचं सांगितलं तर ते काय होते प्रत्येकाला सर्वांच्या मनात माहिती. मोहनदादा शेटने ते पत्र घेतलं का त्या आणि आपल्या ह्याच्यात ठेवलं, पीएकडे दिलं नाही, आम्ही येणार म्हणले. योगायोगाने आज ते आले आता काही कारणामुळं. म्हणजे अशी जी जुनी थोर लोक आहेत या महात्मा गांधींच्या बद्दल अतिशय प्रेम तळमळ असणारे दादा सुद्धा आज आपल्या या ठिकाणी कार्यक्रमाला आले. सांगायचं वास्तव्य एवढाच की एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य मिळालं. दीडशे वर्षे आपण ब्रिटिशांच्या राजवटीत काढली आणि या ब्रिटिशांच्या शृंखला तोडण्याचं महात्मा गांधी यांनी हिंसा नाही तर अहिंसेच्या मार्गाने आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवणारा जगाच्या पाठीवर कोणता देश असेल तर तो म्हणजे भारत देश. म्हणून त्यांना राष्ट्रपिता म्हटलं जातं. म्हणून त्यांना सत्याचे प्रयोग महात्मा गांधीच्या बद्दल माझ्यापेक्षा आदरणीय डॉक्टर संजय थोरात, आमच्या गावचे प्राचार्य बी जी भोसले सर, समोर आमचे प्राचार्य बाबर सर बसलेत, अनेक शिंदे सर आहेत, अशा सर्व लोकांच्या समोर मी पहिल्यांदाच बोलते. कारण शिक्षण क्षेत्रामध्ये काय असतं याचा आम्हाला आम्ही सुद्धा मी स्वामी विवेकानंदमध्ये असल्यामुळे जरी मी आम्ही माध्यमिकला असलो तरी आमचं संपूर्ण आयुष्य बाबर सर, सर्व प्राचार्य मंडळी, स्वामी विवेकानंद संस्थेचे प्राध्यापक आणि त्याचं प्रशासन हे आमच्या माध्यमिक विभागाकडे असायचं. त्यात काही थोरवीपणा सांगायचा नाही आज यादी. मला सांगायचं एवढंच आहे की अशा या थोर लोकांच्या पुढे परत मी महात्मा गांधींचं गावचा एक नागरिक, गावचा एक तळमळ म्हणून मी उभा आहे एवढ्याच कारणासाठी. यानंतर या महात्मा गांधींच्या पुण्यतिथीने औचित्य साधून या ट्रस्टचे अध्यक्ष नंदकुमार भुकटे यांनी बोलून दाखवलं आम्हाला की म्हणले, संपतराव आपल्याला एक बाळकाकांची इच्छा अशी होती की आपल्या गावामध्ये विठ्ठलाचं मंदिर असावं, मळ्यामध्ये, गावा नाही गावामध्ये आहे, मळ्यामध्ये असावं, सर्व देवांच्या मूर्ती असाव्यात, आंब्याची बाग असावी. काकांच्या वयोवृद्ध कालानंतर त्यांचे पुतणे राजाराम दादा, नंदकुमार भुकटे, प्रकाशराव असतील, त्यांच्या सर्व कुटुंबातली, कुटुंब मोठं आहे त्यांचं, या सर्व मंडळींनी त्यांच्या मळ्यामध्ये विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर स्थापन केलं. आणि सकाळीच मला नाव कवठेमहांकाळहून आलेले त्यांची व्यक्ती माहीत नाही. मी म्हटलं इथं आज मंदिरात जावा, आमचे तेहतीस कोटी सगळे देव इथं आहेत, सगळे असं सगळ्या देवांच्या मूर्ती काकांनी स्थापन केल्या.
व भुकटे चॅरिटेबल ट्रस्टचं मळणगाव यांच्या वतीने आज महात्मा गांधी पुण्यस्मरण दिनानिमित्त महात्मा गांधीजींच्या अस्थि कलशाचं पूजन तसंच बाळकृष्ण वृद्धाश्रमाचं उद्घाटन असा एक सामुदायिक कार्यक्रम आज भुकटे परिवाराने इथे घेतला. त्याचं निमंत्रण मला दोन दिवसापूर्वीच मिळालं.
या घरचे आणि माझे खूप पूर्वीपासूनचे संबंध आहेत, कारण काका माझ्याकडे कायम कवठेमहांकाळला येत असायचे आणि त्यांचं माझं एक नातं होतं. मी तसं राजकीय चळवळीतला कार्यकर्ता, काकांचे माझे पै पाहुण्यांचे पण संबंध होते आणि त्या स्नेहासाठी ते स्नेह जपलं पाहिजे म्हणून या आज कार्यक्रमाला मी उपस्थित राहिलो. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते आदरणीय जयसिंग तात्या शेंडगे, प्रतीक दादांचे चिरंजीव हर्षवर्धन पाटील, आर आर आबांचे बंधुराज डीवायएसपी पाटील साहेब, बुकटे परिवारातील सर्वच मंडळी, या गावच्या सरपंच, सभापती मॅडम आणि माझे सगळे बसलेले गुरुवर्य बाबर सर, कोटाळे सर, सर्वच गुरुवर्य इथं आहेत. सर्वांचा नामोल्लेख करत नाही. उपस्थित असलेले त्या गावचे ग्रामस्थ व बालमित्रांनो, ज्या या मंदिरामध्ये मूर्ती ठेवल्या आहेत रामाच्या वगैरे, त्या मूर्त्या एक काळ माझ्या घरी होत्या, कारण या वास्तूचं बांधकाम व्हायचं होतं आणि काकांनी मला विनंती केली की प्रदीप बापू, या मूर्त्या माझं बांधकाम झालं आहे, तुमच्या घरी व्यवस्थित राहतील म्हणून.
यांच्यानंतर सौ सरिताताई शिंदे बोलत होय.
चार वर्ष या मूर्त्या माझ्या घरी होत्या. त्याचं पुण्य मला कायमस्वरूपी मिळत असतं. आणि इथं एक स्वातंत्र्य सैनिक पण माझ्या समाजाचा एक अभिमान म्हणून लिंगायत समाजात खूप ऍक्टिव्ह मेंबर होते.
माजी उपसभापती पंचायत समिती कवठेमहांकाळ.
आज मी भारतीय जनता पार्टीचं जरी काम करत असलो तर लिंगायत समाजाचं देशभराचं नेतृत्व करतो आणि लिंगायत समाजाच्या चळवळीमध्ये जे लिंगायत समाजाचे प्रश्न आहेत ते मांडत असतो. आपल्याच तालुक्यातील
आभार मलाच माना म्हटले सर, विचारलं
एक मी कार्यकर्ता कवठेमहांकाळमध्ये राहतो आणि या कार्यक्रमाला मला भाग्य मिळालं. नंदकुमार बुकटे यांनी अतिशय चांगला उपक्रम, जे वृद्धाश्रम कवठेमहांकाळ तालुक्यात खरंच त्याची उणीव होती आणि ती उणीव भरून काढली.
नाव देऊ का तुम्हाला? नावं नको, नाव आता एका वाक्यातच मांडा म्हणजे काय.
त्या वृद्धाश्रमाला किंवा या भागामध्ये आपल्याला काही अडीअडचणी असतील तर आम्ही सदैव तुमच्या पाठीशी राहीन आणि फुल ना फुलाची पाकळी त्या वृद्धाश्रमाला आम्ही सदैव देत राहीन. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर खूप असं सुंदर औचित्य साधून आजचा हा कार्यक्रम घेतलेला आहे या ठिकाणी आणि यासाठी बुकटे परिवाराने खूपच खूप प्रयत्न केलेले आहेत.
हे वृद्धाश्रम त्यांनी चालू करण्यासाठी जवळजवळ वर्ष दोन वर्ष झालं त्यांचे प्रयत्न चालू आहेत आणि त्या प्रयत्नानं त्या कष्टाचं चीज आज खऱ्या अर्थानं झालंय. या ठिकाणी आता बुकटे भाऊंचं काम इतकं सुंदर आहे की त्यांनी जिथं जिथं काम केले तिथून सुद्धा ग्रामस्थ आलेत आणि सर्वांनी सढळ हाताने मदत केली. हा वृद्धाश्रम चांगला चालावा आणि यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. कोणतीही उणीव अडचण असेल तर आम्ही सर्व ग्रामस्थ त्यांच्या पाठीशी ठामपणे नेहमीच उभे असू आणि राहू. आणि असंच गावात जो कवठेमहांकाळ तालुक्यात आता सरांनी सांगितली जी उणीव होती ती भरून निघाली, असेच काही ज्या आपल्या तालुक्यात काही उणीव असतील असेच कार्यक्रम किंवा अशा संस्था काही वेगवेगळ्या व्हाव्यात यासाठी सुद्धा मी शुभेच्छा देते आणि येथेच थांबते. धन्यवाद.
धन्यवाद.
गांधीजींनी स्वतःची बॅरिस्टरची पदवी लंडनमध्ये मिळवल्यानंतर त्यांनी दक्षिण आफ्रिकेमध्ये आपली वकिलीची जे प्रॅक्टिस म्हणतो आपण किंवा वकिली करण्याचा निर्णय घेतला.
आभार आभार माझा संजय चव्हाण, मळणगाव उपसरपंच, माजी ग्रामपंचायत सदस्य.
त्यावेळी सुद्धा दक्षिण आफ्रिकेमध्ये
माजी ग्रामपंचायत सदस्य. नाही नाही, आत्ता सदस्य आहेत, उपसरपंच होते, आता जिल्हा उपप्रमुख आहेत शिवसेना.
विशेषतः गुजरातमधून गेलेले बरेच भारतीय तिथं वास्तव्यास होते आणि त्यांना तिथं
जिल्हा उपप्रमुख शिवसेना.
जरी ते व्यापारी होते, चांगले नामांकित असे उद्योग त्यांनी तिथं उभारले होते, तरी सुद्धा ब्रिटिशांकडून तिथं सुद्धा त्यांचा अपमान केला जायचा. त्यांना जी चांगली वागणूक मिळायला पाहिजे ती त्यावेळी मिळत नव्हती. अर्थात जे म्हणतो आपण किंवा पैसा मिळत होता, परंतु प्रतिष्ठा मिळत नव्हती. आणि म्हणून महात्मा गांधींनी त्यावेळी तिथला पहिल्यांदा ब्रिटिशांच्या विरोधात झेंडा किंवा आपले विचार एक विचार मांडून तिथल्या इंग्रजांच्या प्रवृत्तीला विरोध करायचा म्हणून त्यांनी दक्षिण आफ्रिकेमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. परंतु आपल्याला माहित आहे की एका रेल्वेच्या प्रवासामध्ये महात्मा गांधी हे चांगले निष्णात वकील होते आणि असं असताना सुद्धा रेल्वेने जात असताना पहिला वर्ग म्हणतो त्यावेळी, त्यावेळी तीन वर्ग होते, पहिला म्हणजे फर्स्ट क्लास, सेकंड क्लास आणि थर्ड क्लास. त्यापैकी पहिल्या वर्गाच्या डब्यामध्ये ते बसून चालले होते आणि ज्यावेळी ब्रिटिश त्या डब्यामध्ये आले तेव्हा त्यांनी सांगितलं, हा तर भारतीय आहे, हा इंडियन आहे, हा काळा आहे आणि याला या डब्यामध्ये कसं प्रवास करता येईल. आणि म्हणून त्यांनी त्याच्याशी भांडण काढून जबरदस्तीनं त्याला पुढच्या स्टेशनवर रेल्वेच्या डब्यातून उतरवलं. तो अपमान महात्मा गांधींना जिव्हारी लागला आणि त्या दिवशी त्यांनी निर्णय घेतला की केवळ दक्षिण आफ्रिकाच नव्हे तर माझ्या देशामध्ये सुद्धा ब्रिटिश आमच्या लोकांचं, भारतीयांचं असाच अपमान करतात, त्यांच्या, त्यांच्यावर अत्याचार करतात आणि म्हणून मी माझी वकिली, माझा व्यवसाय माझा सगळा बंद करतो, परंतु मला माझ्या देशामध्ये गेलं पाहिजे आणि देशामधून या लोकांना इथून हद्दपार केलं पाहिजे. आणि मग महात्मा गांधींनी कशा प्रकारे या देशामध्ये स्वातंत्र्य चळवळ उभी केली, आपल्याला चव्हाण सरांनी अतिशय चांगल्या प्रकारे सांगितलं की देशामध्ये, जगामध्ये अहिंसक प्रवृत्तीनं, अहिंसक वृत्तीनं स्वातंत्र्य मिळवून देणारे एकच नेते होते जगामध्ये आणि तो, तो नेता महात्मा गांधी होते आणि तो देश आपला होता, भारत देश होता. आता हे आपण एका, एका वाक्यामध्ये आपण बोलतो, परंतु त्यावेळी महात्मा गांधींना सुद्धा खूप यातना किंवा त्रास देण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यावर लाठी चालवली गेली, त्यांना मारलं, त्यांना जिथं जिथं ते जात होते तिथं त्यांना अडवलं जात होतं. परंतु जरी इंग्रजी सेना किंवा इंग्रजी पो-, इंग्रजांचे पोलीस जरी येत रा-, हा त्रास देत होते तरी महात्मा गांधींनी कधीही त्यांच्यावर पलटून असा हात उगारला नाही. जिथं जिथं त्यांनी म्हणजे एका बाजूला सत्ताधारी, आक्रमक सत्ताधारी, अत्याचारी सत्ताधारी आणि दुसऱ्या बाजूला अहिंसक वृत्तीनं काम करणारे महात्मा गांधी आणि त्यांचं मोठेपण आणि त्यांच्याबरोबर जे जगा आपल्या देशातले सगळेच लोक त्यांच्या सामील झाले आणि त्यांनी चांगल्या प्रकारे महात्मा गांधींना साथ दिली. महात्मा गांधींच्या त्या अहिंसक आंदोलनाचं महत्त्व आपल्यालाही पटलं आणि म्हणून मग सगळ्यांनी महात्मा गांधींच्या बरोबर या स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतला आणि काही वर्षांना का असेना परंतु त्या लढ्याला यश आलं आणि इंग्रजांना हा देश सोडून जावं. मित्र, त्यानंतर आपल्याला माहित आहे आता तीस जानेवारीला अठ्ठेचाळीस साली महात्मा गांधींच्यावर गोळ्या चालवल्या गेल्या आणि त्यांचा, त्यांची हत्याच झाली. आणि त्यानंतर देशामध्ये महात्मा गांधींचं पर्व संपलं. परंतु महात्मा गांधी शारीरिकदृष्ट्या जरी आपल्यातून गेले असले तरी त्यांचे विचार, त्यांनी पेरलेले विचार मात्र कुणीही नष्ट करू शकलं नाही. त्यांना केवळ देशानं नव्हे तर जगानं मान्यता दिली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.